छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत यांच्या प्रचारार्थ हर्सुल परिसरातील माता रमाई नगर, चेतना नगर, म्हाडा कॉलनी, हरसिद्ध माता मंदिर, भीमनगर, हिमायत बाग परिसरात प्रचंड रॅली घेण्यात आली आणि त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. प्रारंभी डॉक्टर जीवन राजपूत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन केलं. तर पंचवीस वर्षात पाणी प्रश्न सुटला नाही आहे. पाणी म्हणजे जीवन आणि जीवन म्हणजे पाणी. तुम्हाला पाणी हवे असेल तर जीवन राजपूत यांच्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे रिमोटचे बटन दाबून डॉक्टर जीवन राजपूत यांनाच प्रचंड मताने विजयी करा असे आवाहन डॉक्टर जीवन राजपूत यांनी केले. जीवन राजपूत हे छत्रपती संभाजीनगर मधले अपक्ष उमेदवार आहेत. त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये जो पाणी प्रश्न आहे, पंचवीस वर्षात हा पाणी प्रश्न सोडवला गेला नाही आहे. तर जर पाणी प्रश्न सोडवायचा असेल, पाणी हेच जीवन असल्याचं त्यांनी म्हटलंय.